And my friend said, I know you love.
तर कसं काय मित्रांनो, आपल्या एका ब्लॉगमध्ये नवीन स्वागत आहे मित्रांनो. तसंच की मित्रांनो, आता कोणच नाही दिसत, कारण का सगळी मुंबई साईडला गेले. तर मित्रांनो, आमची जत्रा होऊन मित्रांनो किती तीन चार दिवस झाले असेल, सगळी गायब झाली तिथून, सगळी कोणच राहिलं नाही, फक्त आम्ही तिघं सोडून. मी, समऱ्या आणि बाप्प्या, आम्ही तिघंच राहिलोय फक्त. माझे तीन मित्र राहिले, तर अजून एक जण गेला तिकडं कोरला, पण आम्ही आता तिघंच जण राहिलोय. आता आमचे तिघां जणांचा लास्ट दिवस आहे ना, म्हणून. मित्रांनो, इथं आम्ही बसलोय जरा शाळेच्या कडेला, तिकडे शाळेची पोरं आहेत.
शाळेच्या कडब्या शाळेच्या कडब्यावर बसतोय आम्ही.
आम्ही फक्त एक, दोन आणि तीन तिघ जणच राहिलोय.
अख्खं गाव मोकळं झालंय.
अख्खं गाव मोकळं झालंय, सगळी गायब झाली. तिथं सामसुमाट होता. तुम्ही फक्त माझे चार पाच दिवसाचे ब्लॉग बघा, मग तुम्हाला कळेल गावाचा सामसुमाट कसा होता.
शुभे आला, शुभे आला.
आणि तिकडून एक पोरगा येतोय बघा सायकलीवर. तिकडून एक पोरगा आला वाऱ्यावानी, इकडेच येतोय आमच्या दिवशीकडे
वाऱ्याच्या वेगाने आलाय. वाऱ्या काय लागा ना.
वाऱ्याच्या वेगाने. चला मित्रांनो, तुम्हाला अजून पुढचे दाखवतो ब्लॉग. मित्रांनो बघा, ही आता बैलगाडी शर्यत बघते. तर
बैल पळताना घे की पळताना नंतर.
बैल पाळताना बघा, इथं दोन बैल बसल्या. तर हे बघा, एक मोठा एक बैल, एक छोटा बैल. बाहेरचं वातावरण बघा, कोणच नाही. तर आता मीच हे बहुत कंटाळा आलाय. आता येथील पोरं मित्रांनो शाळेतून. आता आम्ही पार्टी करणार आहे संध्याकाळी.
मित्रांनो, क्रिकेट चालू आहे. समर्थ सम समर्थ पार्टी क्रिकेट खेळतोय तो बघा. आणि हे बॅटिंग चालू आहे. तो तो वीर्या वीर्या काहीतरी मस्ती करतोय. आणि यो एस पी ब्लॉगर आपला. आणि यो काळ्या खाली गेला, पडला. बबन बबड्या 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 कसला पळतोय, काय पळतोय, काय पळतोय, काय पळतोय, काय ती रेस, एक नंबर भाय. आणि ही त्याची बॉलिंग. पहिला बॉल बबड्याचा, पहिला बॉल.
हे चौकार असा फटका बसलेला आहे समर्थाच्या बॅटिंग मध्ये.
पहिल्याचा बाबड्याचा पहिला बॉल.
आणि बाबड्याचा हा पहिलाच बॉल होता, तरी म्हणतोय तीन चौकार बोलतोय. आणि हो त्याचा भाव त्याला घेतला ना म्हणून जळतोय. ए ए विर्या विर्या भांडणं भांडणं.
दोनशे रुपये ते दोनशे रुपये
दोनशे रुपयावर डोळा आहे मोबाईलच्या कवरातल्या.
दे ना मला, खेळू दे ना मला.
ए बबन गप,
दोन हजार पंचवीस. ऐकायला कसलं गार गार झालं, हे झालंय.
थांब थांब.
सुजल सुजल लाजाळू बॉलर.
ह्यो ह्यो बॉलर गॉगल, आपलं गॉगल बॉलर बॉलर बोलायचं होतं, बॉलर बोललो.
समर्थ समर्थ
बॉबलर बोला, बॉयलर नाही तर गावठी आहे, गावठी बॉबलर. अरे दाखवतो मी दोन मिनिटात.
लागते नसली तरी चालतं.
हळद एवढं काही नाही होत हळद नसली तरी.
थोडे समरे अंड.
बघा मित्रांनो, आम्ही आता बनवतोय कौलारू चिकन.
तो दुसरा फोन घे.
बनव. ह्याच्यात आता अंडी फोडतोय आम्ही.
जर हे घे की तुला लावू मारून देतो.
मेरिनेशन काय बोलतात रे बाप्पे त्याला? मेरिनेशन बोलतात.
कसला पडतोय काय
अरे काही शेपच आहे. आता मित्रांनो हे दोन दोन
बाहेर आहे फुकर की
टाकली बाप्या.
चिकट झालेलं लय छान लागेल उलट.
झकास मेरिनेशन झालंय आमचं.
घे कौल दो कौल दो कौल दो घे चल.
तिथं कौल आणलंय आम्ही, कौलारू चिकन बनवायचंय म्हणून. ते जरा कॅमेरा क्वालिटी एकदम जरा भंकास येते.
मिक्स करू दे चांगलं.
चला मित्रांनो, बनवूया कौलारू चिकन. मित्रांनो, आम्ही आता कौलारू चिकन बनवतोय. तर बापू बसलाय, चेकिंग करतोय. बापू कसं झालंय
एक नंबर लय सामान
कौलर
कौलारू चिकन मित्रांनो?
ते आताच घे की गरम असेल ना?
क्वालिटी
नाही कशा
हो का?
थोडस द्या,
पहिलं बकेट आमचं झालंय.
एकच आहे धर.
थोडस द्या रे. सोड की.
हा
पहिला बकेट आमचं, पहिला बकेट आहे का ते स्क्रिप्ट स्की काय बोलतात त्याला, स्क्रिपी झालं,
कृष्ण हा
किती बाळगत झाले.
स्पायसी झाले,
क्रिस्पी
स्पायसी झाले.
क्रिस्पी
क्वालिटी पाहावं लागतं मित्रांनो.
आपल्या शिजवा ना, शिजायला लागून लागून दे.
त्याला टाकतेस ना, त्यामुळे चव नीट लागा ना.
हो बघा मित्रांनो, आयफोन मधून काढत नाही जरा क्वालिटी बे ते भाजलं ना मला.
भाऊ मी बसलोय बघ कसा बनवायचंय.
मला अजून कलर यायचा मित्रांनो.
ह्याच्या महिन्यात पण करायचं.
हा.
कलर बिलर टाकायचं, उद्या लाल दिसायला पाहिजे झणझणीत.
तसं नाही, त्यात दही बी टाकायचं, मसाला लावायचा.
दह्याने लय बेकार झालं.
हा, आलं लसूण पेस्ट त्यात कायच टाकल्या गत वाटणच बी नुसतंय ना. हे लागलंय, हे टाकलंय गत वाटतंय.
एकदम क्वालिटी झाले.
चटणी बी टाकली आता.
हा, अंडे कसे फोडलं?
असंच असतं कौलार चिकन. ह्याच्यात अंड बिंड टाकले, एकदम क्वालिटी मित्रांनो.
किती पडले एक अंड?
हम्म. दोन.
मित्रांनो, आता मी कौलार चिकन खातोय.
कौलारू काय हे?
कसा रती बुवा लागल्यावानी खातोय गाड्या, रती वेवय वाड्या.
कौलारू काय? कौल
कौल चिकन आहे.
कौलारू.
मित्रांनो, कौल आम्ही खाली ठेवले कारण काही भाव थंड पडले ना.
गरम गरम.
क्रिस्पी भाव झाले, क्रिस्पी बघा, एकदम चविष्ट असे भाव.
हा, इकडे या.
हो, असे भाव कोणी तुम्ही बघितले नसेल आयुष्यात.
हा.
बघितले असेल पण खाले नसेल.
कौलारू भाऊ.
कसले भाव?
कौलारू.
क्वालिटी.
साम्याला साम्याला जाऊ, साम्याचं भरलंय.
बाप्या, चिकन निघल बाहेर, खाते एवढे.
मन चुकतं आले त्यांनी.
कोण खातंय? कोणी खातंय?
मित्रांनो, असंच ब्लॉग तुम्हाला दाखवत राहील.
बाहेर निघलं ना, निघते ना उष्णता बाहेर.
क्वालिटी जरा कमी आहे कॅमेऱ्याची, आयफोन आणला.
लावडे, अर्धा किलो आहे अजून.
येत राहा ब्लॉगमध्ये.
आम्ही जातो राहतो.
आम्ही खातो मटन चिकन.
तुम्ही पण खा.
काय त्यांच्याकडे पैसे नसले तर का आणून देशील?
तुम्ही बी खा. पैशाचा विचार करू नका.
मित्रांनो, बघा, आम्हाला बारीक पिल्लू घावले. रात्रीचं खूप ओरडत होतं, म्हणून आम्ही त्याला ना भाकरी आणि बापू चटणी, बघा, पाण्याचे नियोजन केले. हे बघा, तिकडे पाणी. खूप चांगले चांगले पद्धतीने इकडे टाक बरं कुस करून.
नाही खात. ते त्याला कडचं टाक, त्याला कडचं खाईल.
हं? त्याला कडचं टाक.
कशाचं टाक.
अरे, भाकरी तेलाकडची टाक. हो हो टाकतो. माझ्या हातात कॅमेरा आहे.
तुझा व्हिडिओ पेटव तुझा. त्याला खायला घालतो.
मित्रांनो, ह्याला आम्ही पहिले खायला घालतो, मग आम्ही ह्याला त्याची सेवा करतो.
One day when the sky is.